अवघड परिस्थिती झाली ना का पोराची मला तर काय पावा ना डॉक्टरलाच फोन करावा लागेल हॅलो आ नमस्कार मी बाळू अहो दिवाळी दिवशीच पोराने खाल्लेले गुलाबजाम आणि त्याला जुलाबानी झालाय ताण आणि काय सांगायचे शेतात जाऊ जाऊ त्याने निबार केलंय रान ए, तू जर जाण असल तुडून रान लवकर गाड्या नाही इथेच करीन गाड्या देऊ चल पाटील झालाय अरे बाळ्या पाटील आलाय पप्पा पाटील काय करतोय आहे इथं आम्ही माग्नदर्शन करायला अहो आम्ही मार्गदर्शन करतो पोराचं मार्गदर्शन पाहून पार बेकार झाली जागी आणीच आम्ही वरिष्ठ माणसांना शेतीविषयी मार्गदर्शन मार्ग मार्ग मार्गदर्शन मार्गदर्शन अष्टविनायक दर्शन तुळजापूरच्या कोल्हापूरच्या आयच तुकायचं बसवाचं सगळे दर्शन आहे त्याच्या काही पण सांगतो दर्शन अहो दर्शन बिसन तस मी तसला नाही आम्ही जर तुम्हाला मार्गदर्शन केलं विषय तर तुमच्या उत्पाद तर तुमच्या उत्पादन ऐका तर तुमच्या उत्पादन आवाज कसला होता घाणवानी सारखा का सारखा का। काय तर उत्पादन वाढलं हा तुमच्या झाली महा जवादान <s> <s> <welds> <Busan> <alto>